पुण्यात मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मैत्रीच्या वादातून एका 15 वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. झोपेत असतानाच मुलावर कोयत्यानं आणि धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मैत्रीत झालेल्या गैरसमजातून दोन जणांनी मिळून आपल्याच मित्राची हत्या केल्याचं समजलंय. पुण्यातील पानशेत रस्त्यावरील मणेरवाडी येथील आनंदवन सोसायटीत ही थरारक घटना घडली आहे. प्रकाश हरिसिंग रजपूत वयवर्ष 15 असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश हा खानापूर येथील महात्मा गांधी विद्यालयात इयत्ता 9वीमध्ये शिकत होता. दररोजप्रमाणे तो शाळेत गेला. 10:30 वाजता शाळा सुटल्यावर तो घरी आला. मनेरवाडी हद्दीतील मह डोंगरावरील आनंद सोसायटीतील फार्ममधील घरात तो झोपला होता. या झोपेनंतर आपल्याला पुन्हा कधीच सकाळ पाहता येणार नाही याची पुसटशी कल्पना देखील त्याच्या मनात नव्हती. झोपेत असतानाच हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यात कोयता आणि धारदार शस्त्रांनी वार केला. जीव वाचवण्यासाठी तो घरातून पळत सुटला. मात्र 100 फूट अंतरावर तो कोसळला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश आणि हल्लेखोर तरुण दोन अल्पवयीन यांची एक मैत्रीण होती. हल्ला करणाऱ्या एका मुलाशी ती मुलगी बोलत नव्हती. प्रकाशच्या सांगण्यावरून ती माझ्याशी बोलत नसल्याचा राग मनात ठेवून त्याने हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.